हाय फ्रेंड्स, आज मी तुम्हाला आमचं किचन दाखवणार आहे. तर हे पहा किचनचे एंट्रीचा दरवाजा. इकडं आमचं साईडला कोपऱ्यामध्ये देवघर आहे. हे पहा देव, सगळे देव आहेत आमच्याकडे. हे अंबाबाईचा फोटो आहे, आमचं कुलदैवत. हे देवघर बघून घ्या. लाइटिंग अशी चालू असते आमची दिवसभर. आणि ही मोठी पंती आहे, एक दिवा आहे, त्याच्यामध्ये जा जास्त तेल घातले की म्हणजे दिवसभर दिवा तेवत राहते, म्हणून ती मोठी पंती घेतलेली आहे. हे कासव, रांगोळी काढलेली आहे. आणि इकडं ती देवाला देव धुण्यासाठी दररोज वेगळं पाणी असतं, त्यात भरून ठेवलेलं असतं ताजं पाणी. असं आमचं देवघर आहे इकडं एंट्रीच्या साईडला, इकडं कोपऱ्यामध्ये. इकडं देवाचे रांगोळी वगैरे दिवा वगैरे ठेवलाय. इकडं आहे वर, इकडं भांडे ठेवलेले आहेत, प्लेट वगैरे. आणि वर आहे रॅक, रॅकवर पूर्ण हे जर्मनचे भांडे आहेत बघा, डब्बे आहेत. यामध्ये पापड्या वगैरे ठेवल्यात. हे टब आहे, इकडं छोटे डब्बे आहेत, टाकी हे वरच्या साईडला आहेत. आमच्या किचनची पी यू पी पण तुम्हाला दाखवते. कशी वाटली आमची पी यू पी? साधी सिंपलच आहे. ही किचनची पी यू पी आहे आमच्या. त्याच्यानंतर ना हे कपाट आहेत बघा कडापेचे. हे वर स्टीलचे डब्बे ठेवलेले आहेत, वर स्टीलचे डब्बे हे दोन आहेत, तुम्हाला एक एक दाखवते. हे वर पातील ठेवलेले आहेत, हे तांब्या, ग्लास. इकडं खाली बघा कप वगैरे ठेवलेत. हे मिशनचा, आपल्या वॉशिंग मशीनचा निरम्याचा डब्बा. हे आपल्या डाळीच्या भरण्या, खाली दोन डबे आहेत बघा जर्मनचे, त्यामध्ये पिठाचं, गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ ठेवलंय. आणि हे भरण्या आहेत. आणि इकडच्या साईडला हे भरण्या भरल्याच्या नंतर ना उरलेले तांदूळ वगैरे ठेवलंय. आपलं कुकर, इडली पात्र, इकडं अगरबत्तीचे पुडे ठेवलेत साईडला, हे कॉर्नर आहे. आणि इकडं काचेचे ग्लास आहेत, पाण्याच्या बॉटल, मुलांच्या शाळेच्या पाण्याच्या बॉटल आहेत. हे कढई मेहंदी लावण्यासाठी घेतलेली आहे, ते कढई.
आणि हे आपलं फिल्टर आहे, वॉटर फिल्टर. इथं भांडे घासायचं साबण, कोलगेट वगैरे साबण आहे. आमचं ॲक्वाचं ॲक्वाचं आहे फिल्टर. नंतर ना हा आपला आहे किचन ओटा, किती क्लीन आहे बघा. हे आहे गॅसची शेगडी, किचन ओटा. हे सकाळी स्वयं स्वयंपाक बनवलेला आहे इथं. आणि इथं छोटे छोटे डबे, मसाले डबे, मुलांचं बोर्नविटा, च्यवनप्राश वगैरे आहे सगळं. म्हणजे इथं स्व किचनच्या वर ठेवले, कारण किचन लगे आपण स्वयंपाक करताना छोट्या छोट्या वस्तू लागतात ना, म्हणून हे साईडला केलेलं आहे. की आमच्या किचनला दोन खिडकी आहेत, हे एक खिडकी आहे आणि हे एक खिडकी आहे. घड्याळ आहे बघा टाईम बघायला. हे असं स्टाईल बसवलेलं आहे. हे पूर्ण एका भिंतीला पूर्ण स्टाईल आहे हे. आणि नंतर ना इकडं रॅक केलेलं आहे. आणि एवढं मोठं किचन आहे बघा आमचं, इथून ते इथंपर्यंत. इकडं पाण्याचे भांडे ठेवलेत, मिक्सर ठेवलं आहे. आम्ही बोरचं पाणी पित नाही ना, त्यामुळे स्वयंपाकाला उजनीचं पाणी भरून ठेवलेलं आहे स्वयंपाकासाठी. हे आमचं किचन, हे खालचे खप्पे आहेत. एक्स्ट्रा काही सामान असेल तर इथं खाली ठेवतो. आणि हे आमची स्टाईल फरशी. इकडच्या साईडला फ्रीज, हे आमचं फ्रीज, एल जीचं फ्रीज आहे. ह्यामध्ये भाज्या वगैरे ठेवल्यात, मसाले, पाण्याची बॉटल. तर तुम्हाला आमचं किचन कसं वाटलं कमेंट करून सांगा. इकडं देवघर, एवढं मोठं किचन आहे बघा आमचं. मी पाठीमागून दाखवते तुम्हाला किती मोठं किचन आहे, म्हणजे पूर्ण दिसतं तुम्हाला. हे असं आहे, वर पी यू पी. हे बघा, हे असं आमचं किचन आहे. आमचं किचन आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा की तुम्हाला माझं किचन आवडलं का नाही. बाय.